nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. लहान लहान मुला-मुलींसाठी बांधण्यात येत असलेल्या अंगणवाडी बांधकामात अपहार झाल्याचं चौकशी अहवालातून समोर आलंय. अंगणवाडी बांधलीच नाही आणि 2,18,000 रुपयांचे बांधकाम केल्याचं दाखवलंय. या 2,18,000 रुपयांचे अंगणवाडीचे 4 पिलर बांधण्यात आलेत. दरम्यान अपहार करण्यात आलेली रक्कम वसुली करण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार यांनी स्पष्ट केलं आहे.
मी पंजाबराव शेषराव राठोड, मी बेलखेड येथील रहिवासी आहे. या म्हणजे कवडगावमध्ये अंगणवाडी ही नव्हती, मग इथं अंगणवाडी झाली पाहिजे नवीन बांधकाम म्हणून त्यासाठी मी याचा शोध घेतला. पण असं लक्षात आलं की इथे अंगणवाडी मंजुरात झालेली आहे म्हणून. मग मी ते बघितलं, चौकशी केली तर आनंदा शिंगणे म्हणून कवडगाव येथील रहिवासी आहे, त्यांनी त्यांची जागा ग्रामपंचायतसाठी त्यांनी दान दिलेली आहे आणि त्या जागेमध्ये ही अंगणवाडीचे बांधकाम सुरू करण्यात आलेलं होतं. मग मी बघितलं तर इथं लहान लहान छोटे छोटे चारी कोपऱ्याला 4 पिल्लर असे उभे केलेले आहेत आणि नंतर अंगणवाडी काही कुठे दिसलीच नाही. मग याचा पाठपुरावा केला असता लक्षात असं आलं की सदर अंगणवाडी ही 4 लक्ष रुपयाची मंजूर झालेली होती, परंतु सदर ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सचिव या दोघांनी मिळून कमीत कमी यांनी जवळपास 2,18,000च्या आसपास त्यांनी निधी खर्च केलेला आहे आणि अंगणवाडी कुठे डोळ्यांना सुद्धा दिसत नाही. सदर पंचायत समितीमध्ये तक्रार केली असता पंचायत समिती खामगाव यांनी चौकशी अहवाल दिलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की 2,18,000 रुपयाचा अपहार झालेला आहे. आणि या चौकशीमध्ये DPO शिवण्णा माझी नम्राची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या संबंधित कर्मचारी आणि सरपंचावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
माझं नाव आनंदराव रामभाऊ शिंगणे, राहणार कवडगाव. इथं अंगणवाडीले जागा दान दिली ती, परंतु आतापर्यंत नाही अंगणवाडी काही बांधली नाही. आता आम्हाला काही दिसत नाही बाबा अंगणवाडी आहे म्हणून. त्यानं सगळे पैसे काढून खाऊन घेतले.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कोळगाव गावात अंगणवाडी बांधायची म्हणून गावातीलच सामाजिक कार्यकर्ते पंजाबराव राठोड यांनी पाठपुरावा केला असता त्यांच्या लक्षात आले की गावात 2011ला 2,18,000 रुपये खर्च करून त्यावेळचे आणि सध्याचे सरपंच सौ सिंधू किसन राठोड, ग्रामसेवक PU Chavan यांनी अंगणवाडी बांधली आहे. बांधलेली अंगणवाडी याचा शोध घेतला असता त्या ठिकाणी अंगणवाडी बांधलेली नसून केवळ 4 पिलर बांधलेले आहेत. याबाबत प्रशासनाकडे सामाजिक कार्यकर्ते पंजाबराव राठोड यांनी तक्रार दाखल केली. तक्रारीच्या अनुषंगाने खामगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांच्या चौकशीत 2011चे आणि सध्याचे सरपंच सौ सिंधू किसन राठोड, ग्रामसेवक पियू चव्हाण यांनी 2,18,000 रुपयांचे अपहार केल्याचं समोर आलं. चौकशी अहवालानुसार सरपंच सौ सिंधू किसन राठोड आणि ग्रामसेवक पियू चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारकर्ता पंजाबराव राठोड यांनी केली आहे. दरम्यान अपहार करण्यात आलेली रक्कम वसुली करण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार यांनी स्पष्ट केलं आहे.
मौजे कवडगाव, तालुका खामगाव येथील अंगणवाडीबाबत 2011मध्ये जो काही केलेल्या खर्चाचा अपहाराबाबत जी तक्रार झाली होती, त्या तक्रारीच्या अनुषंगानं गटविकास अधिकारी यांचा चौकशी अहवाल प्राप्त झालेला आहे. त्या अहवालानुसार जी काही अपहार झाला असेल किंवा जी काही अनियमितता झाली असेल, त्यानुसार कारवाई करण्याचे आदेश आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना तात्काळ निर्गमित करणार आहोत.
ते वसूल करणार आहे का साहेब ते अपहाराची रक्कम?
हो, ते वसूलपात्र रक्कम आपण करूयात. चौकशी अहवालामध्ये जी काही वसूलपात्र दाखवली असेल, ती अपहारित रक्कम म्हणून आपल्याला वसूल करता येईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.